सिडकोचे तत्कालीन अध्यक्ष व सध्याचे मंत्री संजय शिरसाट यांच्या सिडको अध्यक्षपदाच्या कार्यकाळात बिवलकर कुटुंबाला हजारो एकर जमीन दिल्याचा निर्णय रद्द करावा यासाठी व नवी मुंबई पनवेल मधील भूमिपुत्रांचा साडेबारा टक्क्याचा प्रश्नांबाबत आज महाविकास आघाडीच्या वतीने सिडको कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे व आमदार रोहित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आलेल्या मोर्चात शिवसेना उबाठा, शेतकरी कामगार पक्ष व अन्य पक्ष सहभागी होते. Maharashtra चे मंत्री संजय शिरसाट यांची फक्त पंधरा दिवसासाठी सिडकोच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली होती आणि त्यांनी सर्वात आधी बिवलकर कुटुंब, ज्यांनी त्यावेळी इंग्रजांना मदत केली होती, त्या बिवलकर कुटुंबाला हजारो एकर जमीन दिली होती. ती जमीन शिरसाट यांनी पुन्हा बिवलकर कुटुंबाला देण्याचा निर्णय घेतला आणि यामधून हजारो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला. त्यामुळे हा निर्णय रद्द व्हावा व शिरसाट यांचा राजीनामा झालाच पाहिजे यासाठी आज मोठ्या संख्येने मोर्चा काढण्यात आला.
सर, क्या बताएंगे?
आधी Marathi का मग हिंदी घ्या ना.
हिंदी, सर, क्या बताएंगे आप?
Marathi, Marathi, Marathi. नाही नाही सर, Marathi, Marathi सर. आज तुम्ही नाही नाही नाही
Marathi झाली मगाशी. घे बाबा घे.
सर, आज सिडकोवर आंदोलन करतायत, शिरसाटसाठी हे सगळं जे आहे भूखंड देण्यात आलं, काय प्रकरण नेमकी आज सिडकोवर मोर्चा काढताय आपण?
एक तर काही दिवसांपूर्वी शशिकांत शिंदे साहेबांनी एक मोठा मोर्चा काढला होता, त्याच्यामध्ये इथं असणाऱ्या भूमिपुत्रांचे मुद्दे त्यांनी मांडले. त्याच्याचबरोबर शशिकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व इतर मित्र पक्षांच्या पाठिंब्याने खरं तर आम्ही मोर्चा मोठा काढणार होतो, पावसामुळे तो तो आम्ही कॅन्सल करून फक्त भेटायला निघालो, तरीसुद्धा एवढे लोक इथं आले. याच्यामध्ये आम्ही जो मुद्दा घेतोय तो म्हणजे बिवलकरांचा मुद्दा घेतोय की जेव्हा शिरसाटांना म्हणजे जेव्हा आचारसंहिता दोन हजार चोवीसच्या इलेक्शनची लागण्यापूर्वी पंधरा दिवस त्यांना तिथं पद दिलं, कशाचं तर सिडकोचं चेअरमन पद दिलं. आल्या आल्या बँडबाजा वगैरे आपण सर्वांनी बघितलं असेल, हरे हर तूर वगैरे तुरे त्यांना दिले आणि तिथं पहिल्या बैठकीत त्यांनी काय केलं असेल तर बिवलकरांना पाच हजार कोटी रुपयाची जमीन त्या ठिकाणी देऊन टाकली. आता ती जमीन त्यांना देण्यासारखी होती का तर अजिबात नाही, कारण त्याच्यावर ताबा आणि मालकी ही शासनाची आहे. इथं जर आपण बघितलं तर कितीतरी सहा सात महिने झाले इथं भूमिपुत्र हे उपोषण करत आहेत, त्यांना तिथं न्याय नाही, अनेक वर्षांपासून न्याय नाही. आणि इथं बिवलकरांनी फक्त पैसा दाखवला, हिरवा रंग पैशाचा दाखवला आणि त्याच्यात तिथं सह्या झाल्या. याच्यात खूप मोठा भ्रष्टाचार झाला आहे आणि पाच हजार कोटीवर हा भ्रष्टाचार थांबेल असं नाही, हा पन्नास ते साठ हजार कोटीवर जाईल. कारण बिवलकरांची अशी म्हणजे तशी डायरेक्ट नाही, सरकारच्या नावी असणारी जमीन ही चार हजार एकरच्या आसपास आहे आणि आकडा जर काढला तर तो खूप मोठा होतो. त्यामुळे शिरसाटांना राजीनामा हा द्यावाच लागेल. आत्ता आम्ही जाऊन अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहोत, त्यांना पत्र देणार आहोत आणि आज जर आम्हाला सकारात्मक या सामान्य लोकांच्या बाजूला उत्तर जर नाही मिळालं तर शशिकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गणपती उत्सव तिथं झाल्यानंतर खूप मोठा मोर्चा आम्ही तिथं काढू.
अशा कॅबिनेट येते की शिरसाट यांना या प्रकरणावरच बोलू नये असं कुठेतरी नगर विकास मंत्र्यांच्या वतीने त्यांना सांगण्यात
असं आम्हालाही कळतंय, कारण का ह्याच्यावर आपण बघितलं तर आम्ही पुरावे दिलेत, आम्ही पत्रकारांना पुरावे दिले, सामाजिक कार्यकर्त्यांना पुरावे दिलेत, पण याच्यावर अजूनपर्यंत सरकारकडनं उत्तर नाही आलं. त्याच्यातच मला असं कळतंय उदय सामंत साहेबांनी उडता उडता एक उत्तर दिलं की कागद आम्हाला बघावं लागतील. म्हणजे शंभर टक्के याच्यामध्ये काळंबेरं झालंय हे आम्हाला माहिती आहे आणि त्यांच्याकडनं कुणी उत्तर दिलं नाही, त्यांच्या हिंमतच नाही. आम्ही ओपनली चॅलेंज केलं होतं, तुमच्यात जर दम असेल तर तो तुम्ही तिथं दाखवून द्या आणि आमच्या विरोधात, नाही तर आम्ही जे मुद्दे मांडले ते खोडण्यासाठी तुम्ही पत्रकार परिषद घ्या, पण नाही. पण तुम्ही म्हणता ते खरं आहे. आम्हालाही असं कळतंय की वरून सांगण्यात आलंय शिरसाटांना की तू काय बोलू नको, बोललास की आपण अडचणीत येऊ, त्यामुळेच कदाचित ते आता बोलत नाही.
म्हणजे पक्षाचा सुद्धा सहभाग आहे असं म्हणायचं.
असू शकतो. आता पाच हजार कोटी काय सगळेचे सगळे शिरसाटांना मिळालेत असं नाही, दहा टक्के तरी काढलं ते पाचशे कोटी असतील कदाचित. विट्स हॉटेल जे छत्रपती संभाजीनगरचे ते कदाचित ते साठ सत्तर कोटीला घ्यायला निघाले होते आणि जमिनी त्यांनी खूप घेतल्या, तर शंभर दीडशे कोटी रुपये कदाचित हे शिरसाटांना मिळाले असतील. घोटाळा म्हणजे सरकारचं नुकसान पाच हजार कोटीचं आणि या सर्व नेत्यांचा फायदा हा पाचशे ते हजार कोटीचा शंभर टक्के तिथं झाला आहे आणि तोच पैसा हा इलेक्शनमध्ये आमच्या विरोधात, लोकशाहीच्या विरोधात तिथं वापरला गेला.
रोहित पवार, हा शशिकांत शिंदे झालं का? रोल का? रोल का? शिंदे साहेब, आज तुम्ही आज मोर्चा काढलेला आहे, नक्की काय तुमची मागणी असणार आहे याबद्दल?
सिडको हे प्राधिकरण विकास करण्यासाठी सामान्य जनतेसाठी आहे. काही वर्षापासून या सिडकोमध्ये व्यवसाय सुरू झालेला आहे. पैसे कमवण्याच्या बाबतीमधला सिडको सक्षम करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. भूखंड विक्रमी दराने विकले जात आहेत. त्याच भूखंड खाजगी लोकांचे परत देण्यासाठी एक रॅकेट निर्माण झालेला आहे. असे अनेक प्रश्न आहे. स्थानिक भूमिपुत्रांना आज साडेबारा टक्क्याचा आंदोलन करताय, पण तिकडे दखल घेतली जात नाही. जे भूखंड शिल्लक आहे त्यातून पैसे कमवण्याचा नवीन धंदा सुरू झालेला आहे, त्याच्या विरुद्ध आमचा लढा आहे. आज जो विषय आम्ही घेतलेला आहे तो साडेबारा टक्के भूमिपुत्रांना न्याय द्यावा, ज्या पद्धतीने भूखंड बेकायदेशीर विकलेले आहेत त्याची चौकशी व्हावी, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी. त्यानंतर सिडकोनी जी घरं बांधलेली आहे त्याची अवास्तव किंमत लावलेली आहे ते दर कमी करण्यात यावे. मागच्या वेळेला मोर्चा काढला होता, त्याचा अजूनही उत्तर नाही. या संदर्भातला आमचा मोर्चा आहे.
ओके, रोहित.
अमोल कांबळे, Janshakti, Navi Mumbai.